शुभ सकाळ मित्रांनो. तर काल आपला तुंगा किल्ला झाला आणि आज आपण torna किल्ल्यावर आहे. काल मी तुम्हाला बोललो होतो, एक तर torna killa घेईल नाही तर मग राजगड घेईल. दोन्ही पण किल्ले बाजूबाजूलाच आहे आणि आपण वाटांवरून तुम्ही वरती जाऊ शकता, पण जास्त करून लोक ही प्रेफर करतात. आणि ते विरांगळ ठेवलेले आहेत किल्ल्याच्या पायथ्याशी, विरांगळ आहेत आणि काही पिंडी वगैरे आहेत. विरांगळ म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे की जे वीर युद्ध करता करता शहीद होतात त्यांच्या स्मृतिचिन्ह बनवतात, त्याला वीरगाळ असं बोलतात. आणि इथे एक देवीचं मंदिर आहे, कुंबळजाई देवीचं मंदिर आहे. इथे मंदिराचं दर्शन घेऊ आणि निघू वर. इथे देवीचं मंदिर. चला, आपला ट्रेक आपण इथून चालू करूया. जस्ट बाजूला इथे हनुमानाचं मंदिर आहे, जे आपण प्रत्येक किल्ल्याच्या पायथ्याशी बघतो. इथून आपला आपला ट्रेक चालू करतोय. इथून खरा ट्रेक चालू होणार आहे आपला. एवढं वर आलो आपण, इथून खरा गडाच्या पायथ्याशी आलो आपण. किल्ल्याची तटबंदी दिसायला लागली बघा स्पष्टपणे. हे इकडे बुंदाल माची, हा बालेकिल्ला आणि ही इकडे संजीवनी माची. पूर्ण उन्हामध्ये ट्रेक आहे. जेव्हा पण तुम्ही येशाल तेव्हा लवकरच ट्रेक चालू करा. आपल्याला झाला लेट. <coughs> रोड जरा खराब आहे. पुण्यातून जर समजा तुम्ही येत असाल तर शॉर्टकटने नका येऊ. जो मेन हायवे आपला साताऱ्याला जोडतो तसं भोर मार्गे या, जेणेकरून तुम्ही फास्ट येशाल. तिकडनं मधला रोड खूप खराब आहे घाटाचा. जुन्या पायऱ्या दिसतात ते बघा इथे. भरपूर वर आलो आहे आपण, अगदी थोडा म्हणू शकतो तुम्ही, थोडाच राहिला आहे आपल्यासाठी, तर थोडाच आहे. थोडं वर आल्याच्या नंतर आपल्याला या रेलिंग बघायला भेटतात, ज्या रेलिंग आपल्याला डायरेक्ट वरती घेऊन जातात. इथे जरा चढण आहे, बट या रेलिंग्समुळे ती चढण आणखी सोपी झाली. अगदी थोडंच राहिले. हे बघा तटबंदी इथेच आहे, एकदम थोडं राहिले. एक 15 मिनटामध्ये आपण वर पोहोचू. चला वरती. फायनली मित्रांनो आपण torna killa सर करून आलेलो आहे. हा पाठीमागे आपला एक कोकण दरवाजा आणि इकडे चिनल दरवाजा आहे आणि ती पूर्ण माचीचा प्रदेश आहे.
आणि इकडं आपला torna killa. तर ह्या माचीचं नाव आहे बुधाल माची आणि ही पूर्ण अशी टेहाणीसाठी बनवलेली माची. आणि हा जो तुम्हाला रोड दिसतोय का, नॉर्मली तुम्हाला दिसत असेल, हे बघा, तर हा सरळ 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 रोड जातो. हा आहे राजगड, गडांचा राजा आणि राजांचा गड, राजगड. तर इकडनं सरळ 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 हा इकडे असं असं येऊन हा तोरणाला येतो. तर म्हणजे राजगड टू torna सुद्धा ट्रेक करू शकतो आपण. आणि पूर्वीच्या काळी संदेश देण्यासाठी बुधाल माचीवरच जंजी पेटवली जायची, त्याच्याने रायगडला इशारा जायचा, जे काही सायन्स असतील. आता आपण हा कोकण दरवाजा, या कोकण दरवाजातून आपण आतमध्ये जाऊया आणि आपण पूर्ण संजीवनी माची पण कवर करणार आहे. दोन माच्या आहेत, बुधाल माची आणि संजीवनी माची. चला आपण किल्ल्याकडे जाऊया. हा इथे कोकण दरवाजाच्या इथून पायरी मार्ग चालू झाला. हा जुना पायरी मार्ग नाही, आत्ताच बनवलेला आहे, गोमुखी प्रकाराचा कोकण दरवाजा. तर हा आहे मित्रांनो कोकण दरवाजा. या दरवाजाच्या प्रकाराला बोलतात गोमुखी दरवाजा. गोमुखी का? कारण हे जे वळण आहे हे गाईच्या चेहऱ्याने जसा पाठीमागे आकार केलेला असतो त्या प्रकारे, म्हणून याला गोमुखी दरवाजा बोलतात. आणि या दरवाजाचं समजा तुम्हाला अजून वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तरी ते जरी होल आहेत, ते जे होल आहेत वरती, त्या होलमधून उकळते निखारे किंवा भाले मारले जायचे, जर समजा दरवाजाला जर समजा काय हानी कोण पोचवत असेल तर. इकडनं एक भाला मारण्यासाठी जागा असावी, पण ही बुजवण्यात आलेली. हे जे वरती बांधकाम आहे छोट्या दगडांचं, हे नंतर करण्यात आलेले आहे. पण हे जे खालचे दगड आहेत हे 350 वर्ष झाले अजूनसुद्धा तसेच उभे आहेत. आणि हे नवीन बांधकाम वरचं जे आहे ते दरवाजाच्या जस्ट समोर एक केबिन आहे, एक देवडी आहे आणि इथे बाजूलाच एक वास्तू आहे, इथे सुद्धा देवडी असावी, पण ही दिसतंय सदरसारखं. ह्याचा जो वरचा भाग आहे हा तुटलेला आहे, पण दिसतोय आपल्याला अजून शाबूत आहे. दरवाजाच्या जस्टवर हा नगारखाना, जिथे नगारे वाजवले जातात किल्ल्यावर जर समजा आक्रमण वगैरे झालं तर.
हा किल्ल्याचा रिपेअर केलेला भाग आहे. इकडे एक गोमुखी दरवाजा, इथे बुरुज आहे. हा बुरुज बघा षटकोनी आहे, तुम्हाला दिसतोय इकडनं तिकडं असं षटकोनी आहे, खालून दिसत होता पण कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर नसता झाला. इथे पाण्याचं टाकं आहे, हे पाण्याचं टाकं पण हे आता खराब झालं आहे. पूर्वी याचा वापर पिण्यासाठी केला जात असावा. तर मित्रांनो, कोणताही किल्ला बांधायच्या आधी किल्ल्यावर पहिले पाण्याचा शोध केला जातो, पाण्याचं टाकं खोदलं जातं, बघितलं जातं पावसाळ्यामध्ये तिथं पाणी स्टोअर होतं आहे की नाही, त्यानंतरच किल्ल्याचं बांधकाम सुरू केलं जायचं. कारण जर समजा ज्या किल्ल्यावर पाणीच नसेल त्या किल्ल्यावर, ज्या डोंगरावर पाणीच नसेल त्या किल्ल्यावर, त्या डोंगरावर किल्ला बांधूच नाही शकत आपण. म्हणून आधी पाणी शोधलं जायचं आणि मग किल्ला बांधला जायचा. तिथे एक बुरुज आहे बघा, टेहाणी बुरुज. तिथून हा राजगड पूर्ण स्पष्ट दिसतोय. इथे आपल्याला वाड्याचे अवशेष बघायला भेटतात. तिथे सुद्धा वाड्याचे अवशेष आहेत. जुनं बांधकाम असावं पण ते आता पूर्ण पडलेलं आहे. मित्रांनो, हे तोरणेश्वर देवाचं मंदिर आहे आणि इथे आपल्या गणपती बाप्पा आहेत. दर्शन घेऊया आणि निघूया पुढे. इथे सुद्धा काही विरगळ ठेवलेले आहेत बघा. इथे सुद्धा आहे, इथे सुद्धा आहे. असे काही विरगळ इथे ठेवलेले आहेत. आता इथे आपण मेंगाई देवीच्या मंदिरात जाऊया, देवीचं दर्शन घेऊया आणि पुढे आपल्याला अजून वास्तू बघायच्या आहेत त्या बघूया. हे इथे मेघाई देवीची मूर्ती आहे इथे आणि इथे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. हे देवीचं दर्शन करून पण निघूया. आपल्याला अजून झुंजार माचीला पण जायचं आहे. इथे torna किल्ल्याचं पूर्ण मॅप आहे. आता सध्या आपण इथे मेघाई देवीच्या मंदिराकडे आणि इथे झुंजार मळा म्हणजे माची आणि हे इकडे पूर्ण बुढाळ माची. इथून रायगड 12 मैल, लिंगाणा 9 मैल चालत जर समजा बघायला गेलं तर, प्रतापगड 12 मैल 22, रायरेश्वर पठार 16 मैल, रोहिडा 16 मैल, राजगड 4 मैल म्हणजे सगळ्यात जवळ राजगड, वज्रगड आणि पुरंदर 24 मैल आणि पुणे 24 मैल, सिंहगड 12 मैल, दुसरा जवळचा किल्ला.
हे सगळं इथे बघायला भेटतं बघा. तुंगा 28 काल आपण गेलतो, तिकोना 26, लोहगड विसापूर 32. भरपूर सारे किल्ले दिसतात इथून. बाबा बाबा, इथे कसले तरी पावलं आहेत, पादुका आहेत कसले तरी. आणि इथे मंदिराचे काही अवशेष आहेत. हे पाण्याचं टाके आहे ना, आपण आता इथून बॉटल भरून घेऊया आपल्या दोन्ही. म्हणजे ते पाणी भरलं ते खोकड पाण्याचे टाके. आणि इथे राहण्यासाठी जागा आहे, पण ती आत्ताच तयार केली असावी. इथे एक चौथरा असावा वाड्याचा, ते नंतर डेव्हलप केलं असेल. तुम्ही बघू शकता काम चालू आहे किल्ल्याचं. आपण एक वर्ष आधी आलो होतो तेव्हा पण काम चाललं होतं. इथे कोठी दरवाजा आहे आणि इथे लकडखाना आहे. तर आपण तिकडे जाऊया. हा आहे मित्रांनो दुसरा मार्ग torna किल्ल्यावर येण्यासाठी. आणि ही शैली तुम्हाला समजलं असेल, गोमुख आकाराची शैली आहे. आणि हा इथे कोठी दरवाजा. आणि या कोठी दरवाजाचे तुम्हाला माहिती पूर्ण सांगतो. हे गोमुखी आहे, हा जो बुरुज असतो, हे तुम्हाला मी परत सांगतो की काय वैशिष्ट्य आहे ह्याचं. हे गोमुखी असल्यामुळे कसं आहे, जर समजा लाकडी ओंडका असतो आपला मोठावाला, जो मोठा लाकडी ओंडका आहे, तो ओंडका इथे सरळ बसणार नाही बघा. तो ओंडका असा इथे सरळ बसणार नाही आणि तो ओंडका पकडायला 20 ते 30 माणसं लागतात. ते 20 ते 30 माणसंसुद्धा इथे बसणार नाही. त्या लाकडी ओंडक्याने काय केलं जातं, दरवाजावर मारा केला जातो. त्याच्यासाठी स्टेप्स पाठीमागे यावं लागतं आणि मग पुढे जाऊन दरवाजाला ठोकलं जातं. तर ती जागा इथे कम्फर्ट होऊ नये म्हणून हे जे इथे गोमुखी बनवलं जातं. आणि अजून एक ह्याचा दुसरा फायदा असा आहे की हा बुरुजमध्ये येतो. जर समजा खालून जर समजा तोफांचा वारा केला तर तो सरळ ह्या बुरुजावर येतो, जेणेकरून दरवाजाला काही इजा होत नाही. आणि गोमुखी असल्यामुळे जर समजा दरवाजाला जर समजा काय कोण त्रास देत असेल तर इकडनं भाले टाकले जातात. हे जे होल्स आहेत इकडनं भाले टाकले जातात आणि गरम पाणी, गरम तेल, गरम निखारे टाकले जातात. त्याच्यामुळे दरवाजा सुरक्षित राहतो आणि हत्तीला इथे यायचा चान्सच नाही मित्रांनो. हत्ती इथे बसणारसुद्धा नाही आणि त्याला परत पाठीमागे जाऊन दरवाजाला धडक द्यायला काय राहणारच नाही. आणि हे जे आहे ह्याच्यामुळे तर हत्ती अजिबातच दरवाजाला धडक नाही देऊ शकणार. हा दरवाजा आत्ताच बसवला आहे, पण आधीच्या काळामध्ये सुद्धा असाच दरवाजा असायचा.
त्याचा अजून एक तुम्हाला गोमुख प्रकारचे वैशिष्ट्य सांगतो. जेव्हा गनिम जरी समजा इथपर्यंत आला किल्ल्याच्या आणि जर समजा आपल्या मावळ्यांच्या हातात राईट साईडला तलवार असली तर ते पहिला हल्ला करू शकतात गनिमावर. पण जर समजा गनिम जर इकडनं येत असेल आणि त्याच्या राईट साईडला ही पूर्ण भिंत, जर समजा त्याला हल्ला जरी करायचा असेल तर त्याला लेफ्ट साईडला तलवार ठेवावी लागेल, त्याच्यामुळे हल्ला करायला अवघड पडतं या साईडला हा बुरुज असल्यामुळे. हे गोमुख वैशिष्ट्य आहे. गोमुखाचं अजून एक वैशिष्ट्य आहे. महाराजांनी सगळ्यात जास्त जर समजा युक्ती लावली असेल तर तो भाग हा आहे. चला आता आपण पुढे जाऊया. इथे दोन देवडे आहेत.
फोटो घेतला ना त्याचा एक फोटो घे. त्याला एक हात करायचा असा.
भवानी जय भवानी, जय शिवाजी,
जय शिवाजी,
हर हर महादेव म्हणते.
हर हर
महादेव महादेव,
हर हर
महादेव,
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
आता आपण कोठी दरवाजातून पुढे चाललोय. मजा आली. लहान मुलाला एकदम छान घोषणा दिली. इथे मॅप लावलाय बघा तोरणागडाचा. या साईडून तर आपण खाली आलो. आता इकडनं एक्सप्लोअर करत करत झुंजार माचीला जाऊ आपण. हा लक्कडखाना आहे. लाकडी गोष्टी इथं बनवल्या जातात. भाले, बाण, जे काही लाकडी गोष्टी असतील ते इथे बनवल्या जातात. तर तिकडे कोठी दरवाजा, इथून सरळ वर जायचं आपल्याला आता. तिथे ते काय बघूया, दारगोळ्याचं कोठार असावं ते. इथे बघा पावसाचं पाणी साचवलं जायचं. जे पण गडावरचं पाणी ते तिथे येऊन स्टोअर व्हायचं. त्यासाठी तिथे एक बंधारासुद्धा बनवला आहे. हे मित्रांनो दारगोळ्याचं कोठार आहे इथे. सध्यांतरी ह्याच्या वरचा भाग पूर्ण उडून गेला आहे. दारगोळ्याचं कोठार बघितलं आणि इथे हा टेहानी बुरुज आहे. टेहानी बुरुजच्या जस्ट बाजूने खाली झुंजार माचीकडे जायला रस्ता आहे. ते झुंजार माचीच्या इथं आता आपण आलेलो. इथून आपल्याला खाली जायचं. ही इकडे टेहानी बुरुज. या बुरुजावर आपण आलो. इथे बघा आपल्याला बघायला भेटते मशाल लावायची जागा. हा दगड इथे फिट केला असावा, हे बांधकाम तर नंतरच आहे, पण हे मशाल लावायची जागा. आणि इथून आपल्याला झुंजार माची एकदम स्पष्ट दिसते. हे बघा ही झुंजार माची.
इथून पावसाळ्यात फोटो लय छान येतो. तर इथून आपल्याला खाली उतरायचं. या साईडला आहे zunzar machi, इथून खाली उतरायचं. आपल्याला या दोरीच्या साहाय्याने खाली जायचे. इथून मग तिकडे झुंजार माचीला जायला रोड. या दोरीच्या साहाय्याने, या जिन्याच्या आणि ह्या रस्सीच्या साहाय्याने आपण खाली आलेलो आहे. हा एक जरा फक्त अवघड पॅच आहे, बाकी पूर्ण पुढे सोपं आहे. इथून खाली जायचं आहे. इथून असं आपण खाली आलो बघा. आत्ता आपण बालेकिल्ल्याच्या खाली आहे. ही बालेकिल्ल्याचा बुरुज, या बालेकिल्ल्याची तटबंदी आहे पूर्ण. आपण आत्ता पूर्ण बालेकिल्ल्याच्या तटबंदीच्या आतमध्ये फिरत होतो. आत्ता आपण बालेकिल्ला सोडून खाली आलेलो आहे. अजून बालेकिल्ल्यामध्ये पण बऱ्याचशा गोष्टी आपल्या बघायच्या बाकी आहेत. आपण ते वरती जाऊन बघू. पण आपल्या परिक्रमामध्ये zunzar machi आली, आता आपण झुंजार माचीकडे जाऊया. तर आता आपण इथे आलेलो आहे आणि ही समोर जी दिसते तुम्हाला ही zunzar machi, आणि या झुंजार माचीला जायला रोड आहे तो म्हणजे हा चोर दरवाजा. हे बघा, इथून या होलमधून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आपण जो या बुरुजाचा जो चिलखत आहे त्याच्या इथे येणार आहे. ह्याला बोलतात चिलखत बुरुज. हे चिलखत असतं. आणि इथून ही zunzar machi. आता आपण खाली उतरूया इथून.